नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे वैभव नाईक व्लॉग्स. तर मित्रांनो, आता लग्नाचं सीझन अगदी जवळ आलं आहे आणि तुम्हाला पण कुर्त्यांमध्येच खूप सारे ऑप्शन्स बघायचे असतील तर ही व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. तर दादरमध्ये मी एक शॉप आहे जे मी तुम्हाला मागच्या पण काही व्हिडिओमध्ये दाखवलं, त्यांच्याकडे आता नवीन नवीन कलेक्शन्स आलेले आहेत आणि तुम्हाला तिथे एकाच शॉपमध्ये सर्व गोष्टी मिळून जाणार आहेत. म्हणजे लग्नाच्या विधीपासून ते अगदी लग्नापर्यंत आणि ते सूटपर्यंत सर्व गोष्टी तुम्हाला मिळून जाणार. ब्लेझरमध्ये पण यांच्याकडे खूप सारे ऑप्शन्स आहेत, तर तुम्हाला तेही बघायला मिळतील त्यांच्या शॉपमध्ये. सो मित्रांनो, आता जे कुर्त्यांमध्ये लेटेस्ट कलेक्शन आले आहेत ते मी तुम्हाला आजच्या या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया त्या शॉपमध्ये आणि बघूया कोणकोणते व्हरायटी आपल्याला तिथे पाहायला मिळते.
जर तुम्ही दादर साईडचं, वेस्ट साईडचं 1 नंबर प्लॅटफॉर्मवरनं बाहेर आलात तर इथे तुम्हाला जय महाराष्ट्र म्हणून शॉप आहे, ते पाहायला मिळणार आहे. त्याच्या अगदी बाजूला एक दुकान सोडून राईट चॉईस आपलं हे शॉप आहे. इथे खूप सुंदर सुंदर व्हरायटीमध्ये कुर्ते भेटतात आणि समोर जर पाहत असाल तर फुल मार्केट आहे. तिथून जर सरळ आलात तर लक्ष्मी स्टोअरच्या अगदी बाजूलाच आहे राईट चॉईस.
सो मित्रांनो, आता आपण दरवेळी दादरमध्ये जे एक शॉप आहे आपलं म्हणजे कुर्त्यांचं, तिथे आपण शूट करतो आणि यावेळी त्यांनी नवीन नवीन कलेक्शन्स आणलेत कुर्त्यामध्ये. आता वेडिंग सीझन्स, लग्नाचे सीझन जवळ आले, म्हणजे कोणाकोणाचं लग्न जवळ आले, सो त्यांना पण चांगले चांगले कुर्ते घालून आपल्या लग्नात शो शायनिंग करायचीच असते, म्हणजे भारी दिसायला पाहिजे, तर त्यासाठी नवीन नवीन कुर्ते आणले आहेत. तो भाई स्वागत है अपना पहले चैनल पे. तो ये कौन सा पैटर्न है अभी?
ये लेटेस्ट का अभी आया प्रॉपर वेडिंग के लिए, शॉर्ट में जोधपुरी है,
शॉर्ट में जोधपुरी, ओके. बघा शॉर्ट मध्ये, फुल में भी आता है ना?
फुल में भी आ जाएगा। अभी क्या है लेटेस्ट में चल रहा है तो ये शॉर्ट में जोधपुरी है।
हाँ हाँ, ओके. बघा शॉर्ट मध्ये मिळून जाईल बघा. इसमें साइज मिल जाएगा ना प्रॉपर?
साइज मिल जाएगा, कलर्स भी अलग अलग मिल जाएंगे।
ओके, ये कितने का है पहले बताओ, ये कितने रुपए का है?
ये आपको आ जाएगा 2500 रुपये में पूरा सेट आ जाएगा पैंट के साथ और प्रॉपर सूट लेवल पे रहेगा।
ओके ओके, हे बघा प्रॉपर इथे बघाल ना, हे बघा सूट टाईप मध्ये आहे.
कलर्स मिल जाएंगे इसमें आपको, अलग अलग कलर मिल जाएंगे।
कलर याच्यामध्ये बघा कोणते कोणते आहेत. हे क्रीम कलर आहे, पिंक कलर आहे, हा ब्ल्यू आहे आणि हा पिस्ता कलर मध्ये आहेत.
इस तरह
हे कलर आहेत, अजून मिळतील ना कलर जर हवे असतील तर.
हाँ, कलर भरपूर,
आणि मेन म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला, तुम्ही जर या शॉपमध्ये आलात तर तुम्हाला प्रॉपर फिटिंग सकट तुम्ही माप दिलात तर तुम्हाला तसं शिवून पण मिळून जाणार आहे सर्व.
मेजरमेंट से सिला के भी मिल जाएगा, बॉडी मेजरमेंट।
प्रॉपर ते मेजरमेंट घेतात, शिवून देतात तुम्हाला. काहीच कुठं मोठ्या शॉपमध्ये जायची गरज नाही, एकाच याच छोट्या शॉपमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मिळून जाणार आहेत. सो और कौन सा दिखाने वाले आप?
अजून एक पॅटर्न आला है, इसको क्या बोलते हैं?
ये लेटेस्ट क्या है, फैंसी में वेडिंग के लिए पहनने के लिए है, सेल्फ डिजाइन में है,
हाँ, ओके,
प्रॉपर सोबर डिजाइन आएगा, गले पे थोड़ा वर्क रहेगा, कॉलर पे वर्क रहेगा, स्लिप्स पे भी वर्क आएगा इस पे।
हे बघा. ओके, हे बघा, ऐसे आले स्लिप्स मध्ये. हे पूरा ऐसा प्लेन ही रहता है ना कि कोई कोई में?
हाँ, नॉर्मल पे प्लेन रहता है, ये सब पे वर्क रहेगा।
हे बघा, हाँ, ओके, हाँ, ओके.
ये सब वेडिंग के लिए है प्रॉपर।
ये पूरा सेट में कितने को मिलेगा अभी तैयार करके?
पूरा सेट आपको ये आएगा 1500 रुपये का।
ओके, पूर्ण सेट 1500 येणार तयार करू. आणि हे ऐसा ही लिया सिंगल वाला तो?
सिंगल लेंगे तो पैंट का 200 माइनस हो जाएगा, आपको ये 1300 रुपये में आएगा।
ओके, 1300 मध्ये तुम्हाला मिळून जाणार. आणि याच्यामध्ये कलर बघा, पिस्ता कलर आहे, हा cream colour, off white colour आहे ना थोडा.
कलर भरपूर है, ऑफ वाइट कलर है, पर्पल कलर है, लाइट पर्पल है,
त्याच्यानंतर हा एक आहे, पर्पल कलर आहे, लाईट पर्पल कलर आहे आणि ब्ल्यू कलर आहे. आणि जर तुम्ही नीट बघाल ना, याच्यामध्ये शेडिंग बघा, तुम्हाला असं हे वाटणार बघा, शेड बघायचे.
स्काई ब्लू,
त्यामध्ये जर तुम्हाला लाईटमध्ये घेतलं तर त्याची पण प्रॉपर शेडिंग आहे बघा.
धूप छाव फिरता कलर है,
हा, जे रिफ्लेक्ट होणार कलर ते असे मध्ये. आणि हे सारे ऑप्शन्स आहेत, ह्याच्यामध्ये पण शिवून मिळेल ना आपल्याला?
सुन मिले। बॉडी मेजरमेंट से कोई भी कलर आप डिसाइड करेंगे तो बना के मिल जाएगा।
ओके ओके, साइज कौन सा भी रहेगा तो मिल जाएगा. ओके, और समझो किसी को डिलीवरी चाहिए तो मिल जाएगा?
हाँ, डिलीवरी हम लोग कुरियर कर देते हैं, बाकी उसका चार्ज पे करना पड़ेगा।
ओके, हाँ, क्योंकि बहुत लोगों के कमेंट भी आए कि डिलीवरी करना चाहिए, करो करो, हो जाएगा ना?
नहीं, डिलीवरी हो जाएगा, वो अपन क्या है कुरियर कर देंगे, उसका जो रहेगा आपको चार्ज पे करना पड़ेगा।
हाँ, ओके, म्हणजे ज्या तुम्ही स्टेटमध्ये असाल किंवा कुठे एरियामध्ये असाल, त्याचा जो कुरिअरचा चार्जेस लागतात ते तुम्हाला पे करावे लागणार आहे. ओके, तर और कोणसा नया पॅटर्न? तर मित्रांनो, अजून एक पॅटर्न आला आहे. हा कुठचा आहे?
ये लॉन्ग जोधपुरी में है,
लॉंगमध्ये आहे, जोधपुरी पॅटर्न आहे. आणि एक खोलून दाखवा ना आपल्याला.
इसमें आपको कलर्स अलग अलग मिल जाएंगे।
ओके, कलर मिळून जाणार.
प्रॉपर सूट लेवल पे रहेगा, अंदर कोट पैंट का अस्तर रहेगा।
हे बघा, अस्तर असणार, जे कोट पॅन्टला जो अस्तर असतो तो आहे. हे बघा.
ये लॉन्ग जोधपुरी में रहेगा, कलर्स इसमें भी आपको मिल जाएंगे। प्रॉपर वेडिंग के लिए अभी भी लेटेस्ट में ट्रेंडिंग में चल रहा है।
ओके, इसका क्या प्राइस है?
आपको डिज़ाइन अलग अलग मिल जाएंगे।
ओके,
ये भी आपको आ जाएगा समझो ना 2800 रुपये में पूरा सेट आ जाएगा
पूरा सेट 2800. ओके, म्हणजे सब.
पैंट के साथ।
ओके, तो पैंट नहीं लेना होगा तो?
पैंट नहीं लेंगे तो आपको ये 2500 रुपये का पड़ जाएगा।
ओके, तो इसके ऊपर जो अपना कुर्ते का जो हे पहनते हैं, काय म्हणतात त्याला, पैजामा, वो पहन सकते हैं नॉर्मल वाला?
पैजामा नॉर्मल पैजामा नहीं, इस पे फॉर्मल पैंट चलता है, पोलो पैंट वो वाला जाएगा.
ओके, हाँ, ओके, म्हणजे याच्यावर वेगळी जी असते तीच.
हाँ, इस पे डिजाइन्स अलग अलग, कलर्स अलग अलग आपको मिल जाएंगे।
ओके ओके, ह्याच्यामध्ये कलर्स वेगवेगळे मिळून जाणार आहेत. हा बघा,
इस पे आपको डिजाइन भी अलग अलग मिल जाएंगे।
हा एक कलर मस्त वाटतोय बघा, सुंदर कलर आहे. ज्यांची ज्यांची लग्न आहेत ना त्यांनी पटापट या इथे, मस्त मस्त कलेक्शन्स आहेत इथे बघा.
इस पे कलर्स अलग अलग, आपको डिजाइन अलग अलग सारे मिल जाएंगे।
हे बघा, भारी भारी पॅटर्न्स आहेत.
ओके, अजून कलर आहेत आणि डिझाईन पॅटर्न आहेत.
दूसरा
हा कोणता आहे?
ये नॉर्मल जकार्ड पैटर्न में है. ये सब भी अभी क्या है वेडिंग के लिए चलता है.
जकाट पॅटर्न. हां, म्हणजे हे जर तुम्ही कलर प्रॉपर बघाल ना तर हे डार्क कलर आहेत, म्हणजे कोणाला डार्क कलर हवे असतील ना तर त्यासाठी हे बघा मस्त आहेत.
इसमें भी कलर्स, इसमें भी अलग अलग पैटर्न, अलग अलग कलर्स मिल जाएंगे.
ओके ओके ओके
इसमें सब धूप छाव कलर आएंगे. फिरता कलर में आपको अलग अलग टोन मिल जाएगा, अलग अलग पैटर्न मिल जाएंगे, कलर्स भी भरपूर मिल जाएंगे आपको. जो कलर चाहिए उसमें ये कलर मिल जाएगा.
ओके, हा एक कलर मस्त वाटतोय बघा.
ये अभी क्या है लेटेस्ट में चल रहा है, साड़ी के मैचिंग से अलग अलग ट्यून लेते हैं तो उस हिसाब से बनाइए.
अच्छा, हाँ, तो समझो ना सर, अभी किसी ने लड़की का समझो साड़ी इधर लेके आए तो वही डिजाइन मैच करके मिलेगा अपने इधर?
हाँ, उसमें कलर मैचिंग आपको मिल जाएगा.
ओके, हाँ,
इसमें भी डबल शेडेड कलर्स बहुत सारे आएंगे, वो साड़ी से मैचिंग के आपको कलर्स मिल जाएंगे.
ओके, ये कितना कलर रहेगा एग्जैक्ट इसमें पैटर्न में?
यहाँ रहेगा 10 से 12 कलर आएगा, सब साड़ी के मैचिंग से आएंगे.
ओके, अच्छा, हां, म्हणजे 10 ते 12 कलर तुम्हाला मिळून जातील आणि तुम्ही जशी साडी घेऊन येणार कलर त्यानुसार तुम्हाला अशी डिझाईन वर्क करून मिळेल. हे बघा, आणि खूप चांगलं आहे का हे बघा, पॅटर्नच मस्त वाटतंय बघा, म्हणजे रिफ्लेक्ट होणार तुम्ही जर उन्हामध्ये गेलात तर. हे बघा, दोन शेड आहे त्याच्यामध्ये. हा कितीला?
ये आएगा आपको 1150 रुपये का, कुर्ता पैजामा दोनों है,
ओके, 1150 रुपया, कुर्ता पैजामा सकट पूर्ण येणार आहे बघा. ओके,
सब धूप छाव कलर में.
तर हा एक पॅटर्न आहे, हा बघा.
ये सब भी साड़ी के मैचिंग से.
ओके, इसमें जैकेट भी मिलता है ना ये पॅटर्न में ऐसा?
हाँ, इसमें आपको चाहिए तो इसके ऊपर गोल्डन कलर का जैकेट भी डाल सकते हैं.
ओके, ह्याच्यावरती तुम्ही जॅकेट पण टाकू शकतात गोल्डन कलरचं. हे बघा, हे कसं केलंय आता, हे असा कलर आहे पण तुम्ही जॅकेट वगैरे असं मॅच करू शकता ते बघा.
ये इस पे ग्रीन कलर पे जैकेट का मैचिंग भी जाएगा.
ओके, आता मी तुम्हाला मॅचिंग वगैरे करून दाखवूया. ओके, हे बघा, असा पूर्ण तयार झालंय बघा. म्हणजे तुम्हाला डार्क कलर पण आहे आणि बाहेरून लाईटचं आणि कॉम्बिनेशन पण खूप छान वाटतंय बघा.
इसमें आपको अलग अलग कलर्स, अलग अलग पैटर्न मिल जाएंगे.
मिल जाएगा ना?
जैकेट में भी बहुत सारे डिजाइन, बहुत सारे पैटर्न मिल जाएंगे आपको अलग अलग.
ओके, अच्छा, आणि हे पण तुम्हाला शिवून पण मिळून जाणार आहे, तुम्हाला तुमचं प्रॉपर मेजरमेंट घेणार आणि तसं शिवून देणार.
हाँ, बॉडी मेजरमेंट से आपको सिला के भी मिल जाएगा एकदम प्रॉपर.
ओके, आणि जर तुम्ही बघाल ना, हे बघा, ह्यात पण बघा, काहीच टेन्शन नाही, कपड्याची पण चांगलं आहे क्वालिटी आणि नक्की तुम्ही परचेस करू शकता तिथून. हे बघा, ह्यावरती पण होईल कॉम्बिनेशन. हे बघा,
हाँ, इस पे भी प्रॉपर जाएगा मैचिंग. बाकी अलग अलग कलर, अलग अलग डिजाइन बहुत सारे मिलेंगे.
अलग अलग कलर मिळून जातील याच्यामध्ये. ओके, तर मित्रांनो, हा जर बघाल ना, हा एक कुर्ता आहे जो आता मी तुम्हाला दाखवला, जो धूपछाव कलरमध्ये येतो तो. आणि ह्याला आपण आहे ना आता जो जॅकेट तुम्हाला दाखवला जो मॅच करून, तर ह्याला पण लावून बघूया कसं वाटतं ते. हे बघा, म्हणजे तुम्ही कुठच्या पण याला लावू शकतो ना हे असं, म्हणजे हे बघा मस्तच वाटतं मला तर, कॉम्बिनेशनच छान वाटलं आणि कपडा पण भारी याचा आहे बघा.
लाओ सर। ये सब कलर कपड़े का गारंटी आएगा, प्रॉपर सूट लेवल पे रहेगा।
ओके, हाँ
ये सब में क्या आपको कोई भी कलर, अलग अलग कलर, अलग अलग डिज़ाइन आपको मिल जाएंगे। जो कलर चाहिए वो कलर आपको इसमें मिल जाएंगे।
ओके, कसा वाटतं बघा, एकदम छान वाटतं बघा. आणि ह्यात पण तुम्हाला डिझाईन मिळून जातील, तुम्हाला हवं तसं तुम्ही बनवून घेऊ शकता तिथे. ओके, तर मित्रांनो आता जर तुम्ही बघाल ना, हे एक नवीन पॅटर्न आहे. मी तुम्हाला जे आता नवीन नवीन कलेक्शन्स आलेत ना यांच्याकडे तेच दाखवतोय. जुने कलेक्शन मी तुम्हाला असे व्हिडिओच्या माध्यमातून थोडेफार दाखवीन. सो भाई ये कौन सा पॅटर्न है अभी?
ये सब 500 के रेंज में आएगा। ये सब जो अपन हमेशा सेल में डालते हैं वो वाला है।
ओके, हां, हे बघा हळदीमध्ये पण तुम्ही यूज करू शकता.
ये हल्दी के लिए, नॉर्मल यूज के लिए, पूजा के लिए।
ओके
इसमें कलर्स आपको बहुत सारे मिल जाएंगे, डिज़ाइंस भी अलग अलग मिलेंगे।
ओके,
रेगुलर इसमें 25 से 30 कलर और 10 से 12 अलग अलग डिज़ाइन आते रहते हैं।
हाँ ओके,
इसमें आपको कलर्स डिज़ाइन अलग अलग मिल जाएंगे।
हे बघा
इसमें बहुत सारे नए कलर भी आते रहते हैं, हमेशा सेल में रहता है।
नवीन नवीन पॅटर्न आहे. ओके
इसमें 500 के सेल में आपको बहुत सारे कलर, बहुत सारे डिज़ाइन मिलेंगे।
ओके, अभी समझो सर ये प्रिंट है ये वाली, तो अभी ये पैटर्न में चाहिए होगा कलर में तो मिल जाएगा?
हाँ तो मिल जाएगा, मिल जाएगा।
ओके
इसमें हमेशा रेडी रहता है आपको 20 से 25 कलर और 10-12 अलग अलग डिज़ाइंस रेडी रहते हैं इसमें।
ओके, हे बघा,
ये सब ऑर्डर पे भी मिल जाता है, रेडी पे।
मुझे ना बहुत सारे लोगों ने कमेंट किया है कि आप दादर में यही दुकान पे क्यों जाते हो व्हिडिओ बनाने. क्योंकि मैं क्यों जाता, काय जातो सांगतो, कारण तुम्हाला ना हा शॉप तुम्हाला छोटा वाटेल, पण त्यांची जे कपडे परत जो डिझाईन आहे तुम्हाला या शॉपमध्ये जे क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे ना ती दादरमध्ये कुठेच तुम्हाला, भले मॉलमध्ये तुम्हाला त्या प्राईस रेंजमध्ये तुम्हाला मिळून जाईल, पण इथे कमी पैशामध्ये तुम्हाला चांगली क्वालिटी देत असेल आणि चांगली व्हरायटी तुम्हाला मिळत असेल तर मी म्हणून या शॉपमध्ये व्हिडिओ काढतो आणि तुमच्यापर्यंत चांगलं क्वालिटी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि खूप चांगले चांगले कलेक्शन्स आहेत त्यांच्याकडे. आता जर तुम्ही बघाल ना, आम्ही आता लास्ट मंथ में व्हिडिओ निकाला था, तेव्हा वेगळे पॅटर्न होते, आता वेगळे पॅटर्न आलेत.
लास्ट मंथ में वीडियो है।
तर आता ह्या पॅटर्नची मी व्हिडिओ शूट करतो कारण तुम्हाला पण कळलं पाहिजे कोणकोणते कलेक्शन्स आलेत ते.
येलो में भी आपको अलग अलग डिज़ाइन आएगा हल्दी के लिए।
हे बघा,
ये सब 500 के रेंज में बहुत सारे अलग अलग डिज़ाइन आएगा।
ओके,
और प्रिंटेड में आता है वो सादा आएगा, आपको 300 के रेंज में भी आएगा।
300 के रेंज में. ओके, म्हणजे 300 पासून चालू आहेत आणि नंतर तुम्ही घेणार तसे तसे वाढत जाणार ते. तर मित्रांनो अजून एक पॅटर्न आहे, हा कुठचा पॅटर्न आहे?
ये भी है, अभी ये ट्रेंडिंग में चल रहा है। इसमें अलग अलग कलर्स आपको मिल जाएंगे। ये सब अस्तर वाले में है।
ओके,
ये आपको कुर्ता है, इसमें आपको जोधपुरी भी दिखाया है स्टार्टिंग में, शॉर्ट जोधपुरी, लॉन्ग जोधपुरी दोनों भी था।
हाँ ओके, हे बघा
इसमें कुर्ता भी रेडी है क्योंकि ये पैटर्न अभी ट्रेंडिंग में है।
जोधपुरी पॅटर्नमध्ये आहे आणि अस्तरवाला आहे, तुम्ही बघू शकता.
कपड़ा एकदम सॉफ्ट रहेगा और अभी डिज़ाइन भी लेटेस्ट में चल रहा है।
ओके, डिझाईन पण तुम्ही बघा एकदम भारी है. और ये पूरा सूट मतलब पूरा जो सेट होता है वो लिया तो कितने में पड़ेगा?
ये 1150 रुपये का पूरा सेट है, 950 का कुर्ता है।
हाँ कुर्ता है. ओके,
और इसमें कलर्स आपको बहुत सारे मिल जाएंगे, कलर्स अलग अलग मिल जाएंगे आपको।
हे बघा कलर्स बघा, हे बघा कलर असे पण नाहीत की एकदम डार्क आहेत, म्हणजे लाईट एकदम आहेत. हे बघा, मस्त पॅटर्न आहेत, कलर पण एकदम सुंदर आणि सोबर कलर आहेत.
इसमें आपको रेडी ऑल टाइम पे 10 से 12 कलर रेडी मिल जाएंगे।
ओके, हा एक पॅटर्न मस्त है,
इसमें लाइट डार्क सारे कलर मिल जाएंगे। इसमें 10 से 12 कलर हमेशा रेडी मिलेगा आपको।
कलर बघू शकतात. ओके, ये नया डिझाईन लग रहा है.
हाँ, ये अभी का लेटेस्ट का डिज़ाइन है।
ओके, हा एक पॅटर्न मस्त आहे. तर मित्रांनो, मी सुरुवातीला जे तुम्हाला चांगले चांगले कलेक्शन्स दाखवले, आता आपण जे 300 रुपयापासून हळदीसाठी आणि बाकीचे पण मी तुम्हाला दाखवतो 300च्या रेंजमध्ये कोणते येणार आहेत. सो हा हे हळदीचा पॅटर्न आहे, बघा कलर येल्लोमध्ये, आणि हे सारे येल्लोमध्ये कलर्स आहेत आणि डिझाईन्स आहेत. हे बघा, कुठचे पण घ्या 300 रुपयाला मिळून जाते. कलर तुम्ही बघा, डार्क कलर आहे, लाईट कलर पण यामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. हे बघा, आणि डिझाईन पण आहे त्याच्यामध्ये खूप सारे.
इसमें आपको क्वांटिटी ऑर्डर रहेगा तो वो भी मिल जाएगा।
ओके, अच्छा, ओके,
ये सब प्रॉपर हल्दी के लिए है, 300 के रेंज में है। इसमें आपको कलर्स भी अलग चाहिए तो अलग कलर भी मिल जाएंगे। इसमें भी आपको 20 से 25 कलर और अलग अलग डिज़ाइन में कोई भी चाहिए आपको मिलेगा।
ओके,
ये ऑर्डर पे भी मिलता है, आपको ग्रुप के लिए चाहिए तो उसमें भी मिलेगा आपको 50 पीस 100 पीस जितना चाहिए उतना मिलेगा।
अच्छा, ओके,
कलर अलग अलग, डिज़ाइन अलग अलग सब मिलेंगे।
ओके,
ये आपको हल्दी के लिए स्पेशल येलो कलर दिखाया, बाकी सब में कलर्स भी अलग अलग मिलेंगे आपको।
ओके. म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे तसं, आता तुमच्या ग्रुपमध्ये हवं असेल तर तुम्हाला ते सुद्धा बनवून मिळतील आणि तसे डिलिव्हरी पण तुम्हाला करून देतील हे. आणि चांगले चांगले कलर्स आहेत आणि 300मध्ये पण बाहेर पण पॅटर्न लावले आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर नक्की चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आपण भेटूया असाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका वैभव नाईक ब्लॉग्स.